नाशिक लोकशाही न्यूजला तीन वर्षे पूर्ण, इगतपुरीचे नायब तहसीलदार धनंजय लचके यांच्याकडून शुभेच्छा. गेल्या तीन वर्षांपासून पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूज या वृत्तसंस्थेला तीन वर्षे पूर्ण झाली आहे. या विशेष प्रसंगी इगतपुरीचे निवासी नायब तहसीलदार धनंजय लचके यांनी नाशिक लोकशाही न्यूजचे संचालक आणि संपादक विश्वास लचके यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक लोकशाही न्यूजने प्रामाणिक आणि सकस पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील महत्त्वाच्या घडामोडींवर प्रकाश टाकलाय. त्यांच्या तटस्थ आणि वास्तववादी वृत्तांकनामुळे त्यांनी विश्वासार्हता मिळवली आहे. संपादक विश्वास लचके यांनी इगतपुरी तहसीलदार कार्यालयाला भेट दिली असता नायब तहसीलदार धनंजय लचके यांनी त्यांच्या परिवाराच्या वतीने नाशिक लोकशाही न्यूजला पुढील यशस्वी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. पत्रकारितेतील सत्यता आणि समाजहित जोपासत नाशिक लोकशाही न्यूज पुढेही नव्या उंचीवर पोहोचेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी धनंजय लचके, नायब तहसीलदार, इगतपुरी. आमचे बंधू विश्वास लचके यांनी तीन वर्षापूर्वी नाशिक लोकशाही न्यूज सुरू केले होते. त्यांना आज तीन वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यांनी उत्तर महाराष्ट्रात चांगली प्रगती केलेली आहे व नागरिकांना न्याय मिळवून दिलेला आहे. त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो ही माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.